लातूर जिल्ह्यात कोरोना रुग्ण आढळला, महिला डॉक्टरच झाली बाधित. नागरिकांनी काळजी करू नये, मात्र दक्षता घ्यावी. आरोग्य अधिकारी डॉक्टर HV Wadgave आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले यांचे आवाहन. महाराष्ट्रात कोरोना या महामारीचा संसर्ग वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य खात्याने सर्व शासकीय रुग्णालयांना सज्ज राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार सर्व शासकीय आरोग्य संस्थांमधील व्हेंटिलेटर, ऑक्सिजन सिलेंडरसह इतर उपलब्ध साधनसामग्रीची पथकामार्फत तपासणी करण्यात येत असताना लातूर जिल्ह्यामध्ये गुरुवारी 28 डिसेंबरला एक कोरोना रुग्ण आढळला आणि विशेष म्हणजे सदर कोरोना रुग्ण महिला डॉक्टर असल्याचे समजते. त्यामुळे लातूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. मात्र सदर आढळून आलेल्या कोरोना रुग्णांची अँटीजन टेस्ट करण्यात आली असून त्यामध्ये रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आला आहे. रुग्णास सौम्य लक्षणे असून नागरिकांनी याबद्दल चिंता करण्याचे काही कारण नाही. नागरिकांनी काळजी करू नये, मात्र खबरदारी घ्यावी, असे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर HV Wadgave व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले यांनी आज जिल्हावासियांना आवाहन केले आहे. लातूर जिल्ह्यातील औसा येथील ग्रामीण रुग्णालयातील महिला डॉक्टर या काही दिवसापूर्वी काही कामानिमित्त हैदराबाद येथे गेल्या होत्या. त्या आल्यानंतर त्यांना अंगदुखी, ताप, खोकला अशी सौम्य लक्षणे आढळून आल्याने त्यांची अँटीजन तपासणी करण्यात आली. त्यामध्ये त्यांना कोरोनाचा संसर्ग झाल्याचे आढळून आले. सध्या त्यांच्यावर होम आयसोलेशनमध्ये उपचार सुरू असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले यांनी सांगितले.